हाय मित्रांनो, मी Sarika Ghukase. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. काही एवढा व्हिडिओ बनवायचं काही मूड नव्हता बरं काही. चला म्हणलं आपल्याबद्दल थोडंसं माहिती, आपण कुठं राहतो, काय राहतो. माझं गाव आहे घोणसर आणि तालुका रिसोड, जिल्हा वाशिम. आणि माझ्या माहेरचं औंढा नागनाथ माझं माहेर आहे आणि जिल्हा हिंगोली आहे. तर असं आमचं हे गाव आहे. आता आम्ही पुण्याला राहतो बघा. पुण्याला कसं आलो कसं नाही ते तुम्हाला थोडक्यात सांगते बघा. तर माझे मिस्टर पण खूप शिकलेले आहेत, D.Ed झाले त्यांचं पण, तरी पण नोकरी नाही काय नाही. असेच आम्ही कामं करून पोट भरतो बघा. तर आम्ही पुण्याला कसं आलो कसं नाही ते सांगणार आहे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये. आम्ही आलो बघा, आम्ही जाणार होतो ऊसाच्या कामाला. लग्न झाल्यानंतर 2-3 महिन्यानंच ऊसाच्या कामाला जायचं ठरलं होतं. पैसे पण उचलले होते, उचल घेतली होती 30,000. आणि आईवडिलाचे तर कधी काम केलंच नाही बघा ऊसाचं वगैरे, असे कुणाचे कामच नाही केले. पण लग्न झाल्यानंतर अशी परिस्थिती होती की ऊसाच्या कामाला जायची थोडी हे होती, म्हणजे कामाला जायचं हे कामच करायचे ना, हातावरचंच पोट म्हणल्यानंतर. आता नोकरी नाही लागली म्हणल्यावर काहीतरी पोट भरण्यासाठी हे करावंच लागणार काम आहे. तर तसं चाललं होतं, पैसे घेतले, उचल घेतली होती त्या ठेकेदाराकडून. तर मोठ्या बहिणीला हे कळालं तर ती म्हणली नको जाऊ, म्हणले आपल्या इथं कोणा ऊसाचे कामं केले नाही काय नाही. तर मग ती म्हणली या पुण्याला. पुण्यामध्ये तिचे मिस्टर आर्मीमध्ये आहेत, म्हणजे आता रिटायर झाले नाही, तेव्हा आर्मीमध्येच होते मोठ्या बहिणीचे मिस्टर. आणि छोट्या बहिणीचे बस ड्रायव्हर आहेत बसवर, महामंडळ बस. आणि मग दोघींना तसं दोघींनी ठरवलं, मग इकडंच आलो आम्ही. दोघी बहिणी म्हणल्या आम्ही पैसे देतो, त्या माणसाला देऊन टाका म्हणले पैसे. या म्हणले तर मी पुण्यालाच.
मग तसं म्हणल्यावर मग मिस्टरला सांगितलं. मिस्टर म्हणले चालतं आहे, जाऊ म्हणले. मग आम्ही पुण्याला आलो. आमच्यासोबत भाऊ पण आला मग पाठीमागून. दुसऱ्या दिवशी ते पण आला पुण्याला. मग भावानं आणि आम्ही बहिणीच्या इथंच राहत होतो. मग तिथूनच काम आहे बघितले, कुठं काय काम भेटत नव्हतं. मग काम आहे भाऊ आणि हे जायचे काम शोधायला, कुठं काम काय भेटलंच नाही. मग शेवटला म्हणले पाहुण्याच्या इथं किती दिवस राहायचं, असं बहिणीच्या इथं किती झालं तर हेच ना पाहुण्याच्या इथं. ते काय म्हणत नव्हते, पण आपल्यालाच वेगळं वाटतं नाही काय कोणाला त्रास द्यायला. मग त्यानं देऊन टाकले ते पैसे त्या माणसाचे, 30,000 घेतले होते बघ. मग ते पैसे दोघी बहिणींनी मिळून देऊन टाकले. तसं दोघी बहिणीचा आणि भावाचा खूप सपोर्ट आहे आम्हाला, आमच्यासाठी खूप केलं आहे. खूप चांगले आहेत. असे भाऊ भाऊ बहिणी भेटायला नसीब लागते, तुम्हाला भेटले, खूप चांगले आहेत. असं आलो पुण्याला, चला बघा. मग गेलो याला वडकीला. वडकी नाल्यावर रूम बघितली. मग वडकी नाल्यावरून असंच कुठेही कामाला जायचं आहे. आम्ही गावाकडून काही सामान नव्हतं आणलं, बहिणीच्या इथून घेतलं काही, बहिणीनंच सगळं दिलं होतं, भांडे वगैरे. गावाकडून काही नाही आणलं आम्ही, इथंच बहिणीने घेऊन दिलं तिचं काही सामान आहे. मग अशी रूम केली आणि त्याच्यानंतर हे जायला लागले बिगारी कामाला वगैरे. भाऊ पण गेला गावाकडं, मग आम्हाला रूम करून देऊन असं. मग मी पण जायचे कामाला कुठं कंपनीत वगैरे, आणि ते पण बिगारी काम, काही पण जे हातात पडेल ते काम करायचे, असं चालायचं. असं करता करता एक 1.5 वर्षात मुलगी राहिली, मोठी मुलगी तनू. मग ती झाली तरी मी कामाला जायची.
मग थोडे दिवसानं ती हे झाली की 9व्या महिन्यापर्यंत काम केलं ते पण. असं करता करता मग खेळायला लागली तर हे मग त्याच्यानंतर काही कामाला जायलाही जमत नव्हतं. लहान होतं तोपर्यंत जायची. तिथं असायचे ही कंपनीमध्ये. कंपनीमध्ये असं जॉबची वगैरे कंपनी असायची, तिथं साफसफाईला वगैरे जायची. पापड कंपनीत, अजून लोणचाच्या कंपन्या होत्या तिकडे, भरपूर कंपन्या होत्या बघ. असं करता करता मग काम दिलं सोडून, मुलगी झाली की जास्त काही मुलगी झाल्यावर नाही केलं काम. आणि मग घरी घरी काय करावं म्हणून पुरवण्या यायच्या बघा, घरी बसल्या बसल्या करायला पुरवण्या भरायची. मग ते काय 1000 भरले तर 200 रुपये द्यायचे बघा. 200 200 रुपये 1000 पुरवणी भरले तर. मग असे करता करता तिथं 4-5 वर्ष काढले. मग दुसरी मुलगी झाली. म्हणजे जास्त काही फरक नाही दोघी मुलीमध्ये, 1.5 वर्षाचा. असं करता करता मग दोन मुली झाल्या तिथं वडकीलाच. त्याच्यानंतर आम्ही मुली झाल्या दोन. दोन मुली झाल्यानंतर इकडं यांचे मित्र राहत होते बघा, ते पण पहिले तिकडेच होते. मग इकडं आले, इथं आता जिथं राहत होते तिथं कामाला. मग त्यांनी फोन लावला. ते दादा म्हणले की इथं काम आहे, येता का? तर म्हणलं चालते, बघतो विचार करून. मग दोघांनी विचार केला, इथं काय रूम भाडं हे द्यायचं काम नव्हतं. मग म्हणलं चालतं, येतो आम्ही. मग इथं आलो. इथं कोलवाडीमध्ये झेड फार्म हाऊस म्हणून आहे, आपल्या शिवरचा गणपती आहे ना, तिथं थोड्याच अंतरावर आहे, 5-6 किलोमीटर असं. मग इथं आलो, त्याच्यामुळं त्याने खूप सपोर्ट केला आम्हाला. त्यांना आणलं, त्यांचं खूप आभारी. हे खूप चांगले लोक भेटतात आपल्याला, नाही काय? जसे तुम्ही तुम्ही पण सपोर्ट करा.
तुम्ही पण छान प्रतिसाद देता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा जा, शेअर करा जा आणि कमेंट करायला विसरत जाऊ नका. इथं कोलवाडीमध्ये आता आहे छान काम. इथं आता 4-5 वर्ष झालं आहे. आता शेतामध्ये काम करता करता म्हणलं चला व्हिडिओ पण बनवायला सुरुवात केली, नवीनच सुरुवात केली. आता बघा तुम्ही छान रिस्पॉन्स देता, तुमच्या कमेंट वाचून छान वाटते. कमेंट करा छान छान,
माझी
आपण पण
कंडरीची जीवाची कंडरी.
समोर जायचा प्रयत्न करू, छान छान व्हिडिओ आणायचा बघू, छान छान व्हिडिओ आणायचा प्रयत्न करते.
पप्पा बाय.
व्हिडिओ काही एवढे जमत नाही मला. बघा तनून कोंबडी आणली.
ही बघा आमची कोंबडी.
हे बघा आमच्या कोंबड्या, आणि कोंबड्या पण घेतल्यात.
पिल्लू आहे हे छोटं.
छोटं पिल्लू आहे. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.